आनंद मोडक या प्रयोगशील संगीतकाराचा 23 मे हा स्मृतिदिन. मराठी चित्रपट, मराठी नाटक याचे ते संगीतकार आणि संगीत दिग्दर्शक होते. त्यांच्या प्रायोगिक शैलीसाठी ते प्रसिद्ध होते. लपंडाव, चौकट राजा, तू तिथं मी, नातीगोती, हरिश्चंद्राची फॅक्टरी, समांतर, डॅम्बिस हे त्यांचे उल्लेखनीय चित्रपट. एलिझाबेथ एकादशी हा सुंदर असा राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपटही त्यांनीच संगीतबद्ध केलेला. त्यातलं दगड दगड हे गाणं रसिकांना आठवत असेलच. महानिर्वाण, महापूर, खिळिया, रायगडाला जेव्हा जाग येते, बेगम बर्वे अशा नाटकांनाही त्यांनी पार्श्वसंगीत दिलं. दिलीप प्रभावळकर यांचा चौकट राजा आणि जब्बार पटेलांचा मुक्ता या चित्रपटांनाही त्यांचंच पार्श्वसंगीत होतं.